पावसाळी अधिवेशनामध्ये प्रसिद्ध केलेल्या एका जाहिरातीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. आता ज्येष्ठांना घडविणार धार्मिक स्थळांचं दर्शन अशी राज्य सरकारची एक योजना आहे आणि याच योजनेच्या जाहिरातीवर तीन वर्षांपासून घरातून बेपत्ता असलेल्या एका व्यक्तीचा फोटो छापून आलाय. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना धक्का बसलाय. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे बघूयात या रिपोर्टमधून.
शिरूरच्या वरुडे गावातील ज्ञानेश्वर विष्णू तांबे अडुसष्ट वर्षांचे हे आजोबा गेल्या तीन वर्षांपासून बेपत्ता आहेत. त्यांचं कुटुंब त्यांचा जळी स्थळी काष्टी पाषाणी शोध घेत आहे, पण तांबे आजोबा काही सापडत नाहीयेत. पण याच तांबे आजोबांनी गेल्या काही दिवसात सरकारच्या एका योजनेचा लाभही घेतलाय म्हणे. पटत नाही? मग ही राज्य सरकारची जाहिरात बघा. कपाळावर हात मारून घेतला असेल तर आता याच आजोबांच्या कुटुंबियांचं म्हणणंही ऐका.
खूप आनंद वाटतोय की तीन वर्षापासून जी व्यक्ती म्हणजे पाहायलाही भेटत नव्हती, पण आज शिंदे सरकार या साहेबांच्या फोटोसोबत त्यांचा फोटो आल्याचा सर्वांना आनंद आहे, आम्हा कुटुंबियांना आणि आमच्या सर्व ग्रामस्थांना पण.
प्रश्न असा आहे की हे तांबे आजोबा सरकारला सापडले कुठे? ते खरेच कुठे फिरत असतील तर त्यांचा ठाव ठिकाणा कुठं आहे? की जाहिरात करणाऱ्या एजन्सीनं कुणाचाही फोटो छापून दिलाय?
तीन वर्ष झाले बेपत्ता झालेली आहे ना, थोडी खंतच वाटत होती, पण आता जराशी थोडी अपेक्षा वाढायला लागली की बाबा मिळावा ही अपेक्षा आहे शेजारी असल्यामुळं. पण त्याच्या आवक जावक ही कायमची चालू होती, त्याच्यामुळं ह्या माणूस भेटला हाय बाबा, तो माणूस भेटला हाय बाबा, ह्या अपेक्षेवरच आम्ही होतो. मग त्याचं आहे ना बारा महिन्यातलं जवळजवळ निम्मा दिवस बाहेरच असायचा आणि निम्मा दिवस इथं असायचा.
विशेष म्हणजे तांबे आजोबांचा असाच एक फोटो मागे आळंदीत दिसला होता. तेव्हाही कुटुंबियांनी आळंदीत शोध घेतला, पण तांबे आजोबा काही सापडले नाही.
मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळी आळंदीमध्ये ब्लँकेट वाटप होतं दोन वर्षापूर्वी, त्यावेळी सुद्धा अशीच पेपरला जाहिरात आली होती. त्यावेळी त्यांचं दर्शन पेपरमध्येच झालं होतं. कुटुंबाने प्रयत्न केला परंतु त्यांचा शोध लागला नाही. कुटुंब वेळोवेळी पाहुण्या रावळ्यांकडे त्याचा शोध घ्यायचे, पण आता बऱ्याच दिवसापासून त्यांचा शोध लागला नाही. आणि आज अचानक शिंदे साहेबांच्या जाहिरातीवर या इसमाचा फोटो पाहिल्यानंतर सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का बसलाय आणि विठ्ठल रखुमाईच्या कृपेने ही व्यक्ती आमच्या गावामध्ये पुन्हा येईल.
प्रश्न असाही आहे की बेपत्ता व्यक्तीला सरकार तीर्थस्थळाचं दर्शन कसं घडवणार? त्यामुळे सरकारच्या जाहिरातीने का होईना तांबे आजोबा परत आले पाहिजेत राव. आणि तांबे आजोबांचे जुने फोटो लावून जर जाहिरात केली असेल तर कुटुंबियांच्या भावनांशी खेळल्याप्रकरणी जाहिरात करणाऱ्यांनाही जाब विचारला पाहिजे. Avinash Pawar, N D T V Marathi, Shirur.